नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की जी ऐकून तुमचं डोकं फिरून जाईल. हो, सिनेमात आपण बघतो ना अजनबीसारखे भन्नाट किस्से, बायको नवऱ्याची एक्सचेंज ऑफर, नात्यामधले विचित्र खेळ. पण हे सगळं जर खऱ्या आयुष्यात घडलं तर? आज आपण बोलणार आहोत बिहारच्या दरभंगा जिल्ह्यातल्या एका भन्नाट प्रेमकथेबद्दल, ज्याने पूर्ण गावच नव्हे तर सोशल मीडिया दणादण टाकला आहे. कथा अशी की बायकोला भावोजी आवडू लागले आणि मग नवऱ्यानं दिली एक एक्सचेंज ऑफर. ऐकून तुम्हाला धक्का बसेल. चला तर मग ही भन्नाट गोष्ट सुरू करूया. मित्रांनो, कथा सुरू होते संतोष आणि नेहा या जोडप्यापासून. संतोष पुण्यात मजुरी करणारा गरीब घरातील कष्टाळू माणूस. घरात दोन लहान मुलं, जबाबदाऱ्यांचं डोंगर आणि त्यासाठी संतोष दिवसरात्र पुण्यात धडपड करत होता. पण या मेहनतीच्या बदल्यात घरी काय मिळायचं? वेळ नसायचा. नेहासाठी नवऱ्यासोबतचे क्षण कमी कमी होत गेले. आता नेहा घरी एकटी बसून कंटाळायची. कधी माहेरी जायची, कधी चुलत बहिणी पूजाकडे. आणि इथेच या कथेला सुरुवात झाली. पूजाचं लग्न झालं होतं प्रवेश नावाच्या माणसाशी. दोघांना दोन मुलं. नेहा आणि पूजा या बहिणी. एकमेकींमध्ये खूप जवळपणा होता. पण हळूहळू नेहा आणि प्रवेश म्हणजेच भाऊजी यांच्यात जवळपणा वाढू लागला. सुरुवातीला बोलणं, मग फोनवर तासनतास गप्पा आणि नंतर रोमॅन्टिक फोटो, गुप्त भेटी. कोणालाच काही समजलं नाही. आणि एक दिवस तर नेहा इतकी खुली झाली की ती सोशल मीडियावर प्रवेशसोबतचे फोटो टाकायला लागली. आता सांगा मित्रांनो, असं बघून कोणत्या नवऱ्याचं डोकं फिरणार नाही? संतोष पुण्यात असला तरी त्याच्या हातात हे फोटो लागले आणि तो एकदम आणि त्याचं एकदम डोकं फिरलं. तो लगेच पुण्याहून निघाला, थेट दरभंगामध्ये पोहोचला. संतोष जेव्हा घरी आला तेव्हा समजलं की नेहा माहेरी नाहीच, ती तर बहीण पूजाच्या घरीच राहायला गेली होती. संतोष थेट तिथे गेला. नेहाला समोर घेऊन म्हणाला, चल माझ्यासोबत, मुले तुझी वाट पाहताय. हे काय वेडेपणा आहे?
पण नेहाने सरळ उत्तर दिलं, नाही, मी भाऊजीसोबतच राहणार, मला तुझ्यासोबत जायचं नाही. बस, हे ऐकून संतोषचे डोळे फिरले. बस, हे ऐकून संतोष हे ऐकून तो संतापला, पण काही करू शकला नाही, कारण नेहा ठाम होती. तिला आता नवरा नकोच, भाऊजी हवेत. आता खरी गंमत इथे झाली. पूजा म्हणजेच प्रवेशची बायको, नेहाची बहीण. तिने काय सांगितलं माहीत आहे का? ती म्हणाली, ठीक आहे, नेहा माझी सवत म्हणून राहायला आली तरी मला चालेल. आम्ही दोघे बहिणी एकत्र राहू. हे ऐकून गावकऱ्यांचे कान ठळकले. एक बाई स्वतःच्या बहिणीला आपल्या घरात सवत म्हणून स्वीकारायला तयार स्वीकारायला तयार झाली होती. पूजाचं म्हणणं होतं की संतोष नेहाची काळजी घेत आहे, म्हणून माझ्या बहिणीला प्रवेशसोबत सुखी राहू दे. आता मित्रांनो, इथे तुम्हाला काय वाटतं? बहीण म्हणून पूजाचं बोलणं योग्य होतं का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मित्रांनो, अजून खरी बॉम्ब स्फोटक गोष्ट बाकी आहे, कारण संतोषनं जे उत्तर दिलं ते ऐकून सगळेच थक्क झाले. संतोष म्हणाला, नेहा जर इथे प्रवेशसोबत राहणार असेल तर मग पूजाने माझ्यासोबत यावं, कारण माझी दोन मुलं आहेत, त्यांची काळजी कोण घेणार? हे झालं एकदम एक्सचेंज ऑफर. जणू मोठ्या मॉलमध्ये सेल लाग लागले, माझी बायको तुला, तुझी बायको मला. गावकऱ्यांनी ऐकलं आणि डोळे मोठे झाले. ही गोष्ट गावभर पसरली. पोलीस ठाण्यात कुणीही अजून तक्रार केली नाही, पण गावात हा किस्सा ट्रेंडिंग टॉपिक बनला आहे. सोशल मीडियावर या बातमीवर भन्नाट व खूप कमेंट्स येऊ लागल्या. कोणी म्हणतंय हे तर अजनबी चित्रपटाचा पार्ट टू आहे, तर कोणीतरी लिहिलं, बायको म्हणजे मोबाईल सिम कार्ड का, बदलून टाकायचं. तर काही लोक गंभीर झाले, आजकालच्या नात्यामध्ये विश्वास उरला नाही. संतोषची मागणी योग्य होती का, की नेहा आणि पूजाने एकत्र राहावं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, अशी भन्नाट, अविश्वसनीय पण खरी पण खरी घटना तुम्ही पहिल्यांदाच ऐकत आहात आणि मला खात्री आहे की ही गोष्ट तुम्हाला डोकं गरगरायला लावते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.